मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या प्रकरणामध्ये आपण सध्या श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी त्यांच्या निरूपणाच्या वेळेला, प्रवचनाच्या वेळेला योजलेल्या दृष्टांत रूपाने सांगितलेल्या छोट्या छोट्या रूपक कथा पाहतो आहोत आणि त्यांची तात्पर्य अभ्यासतो आहोत. आज आपण श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या मुखातून बाहेर पडलेल्या रूपक कथांपैकी जी पहिली रूपक कथा पाहणार आहोत त्या रूपक कथेचं नाव आहे ही खरी समता.
एका मुलाचं लग्न झालं. त्याचा चांगला श्रीमंत असा सासरा होता. पहिली दिवाळी आली तेव्हा दिवाळ सण मोठ्या थाटामाटानं साजरा करायचं ठरलं. त्याप्रमाणे सर्व तयारी होऊन जावाई बुवांना व इतर मंडळींना आमंत्रण गेली. जावई सासूरवाडीस जाण्यास निघाला तेव्हा त्याच्याबरोबर त्याचा धाकटा भाऊ, गडी आणि घोडा इतका परिवार होता. सासरच्या माणसांनी सर्वांची व्यवस्था अगदी उत्तम ठेवली. दिवाळीच्या दिवशी पहिल्या पाटावर जावई बुवा बसले. त्यांच्या शेजारी त्यांचा धाकटा भाऊ बसला. गडी बाहेर ओटीवर बसला आणि घोड्याला तबेल्यामध्ये चंदी पाठवली. रात्री खोलीमध्ये एकटे जावई बुवा गेले. भाऊ दिवाणखान्यात निजला. गडी ओटीवर पडला आणि घोडा तबेल्यातच होता. सर्वजण परत निघाले तेव्हा जावाई बुवांना रेशमी जरीकाठी मंदिल मिळाला. भावाला कोटाचं कापड मिळालं, गड्याला धोत्राचं पान मिळालं आणि घोड्याला झेंडूच्या फुलांची माळ मिळाली. मंडळी घरी आल्यावर आईनं विचारलं, कसं काय झालं? प्रत्येकजण म्हणाला, मला फारच चांगलं वागवलं. घोड्याला अर्थात हे शब्दानं सांगता येईना. ही छोटीशी रूपककथा सांगितल्यानंतर याचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की खरा विचार केला तर जावाई, त्याचा भाऊ, त्याचा गडी आणि त्याचा घोडा यापैकी प्रत्येकाला निरनिराळेपणाने वागविण्यात आले. यापैकी प्रत्येकाला निरनिराळेपणानं वागवण्यात आलं. एकाला कमी व एकाला जास्त असंच झालं तरी प्रत्येक जण समाधान पावला. याचा अर्थ असा की ज्याला जे योग्य आहे ते त्याला देणे हीच खरी समता होय. जावईबुवांना वाढलेलं श्रीखंड घोड्याला देणं योग्य नाही आणि घोड्याची चंदी जावईबुवांना घालणं बरोबर नाही, ही काही समता नव्हे. योग्यम योग्याय दातव्यम असं आपलं शास्त्र सांगतं. जशी योग्यता असेल तसं त्याला ते द्यावं, हा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराज या रूपक कथेतनं आपल्याला करतात. आज जी दुसरी रूपक कथा आपण अभ्यासणार आहोत तिचं नाव आहे काळजीचं मूळ. एक गरीब पण आनंदी कामगार होता. गावाबाहेर एका झोपडीमध्ये तो राहत असे. रोज श्रम करावेत, चार आठ आणाने मिळवावे, मीठ भाकरी खावी आणि आनंदानं भजन करीत झोपी जावं असा त्याचा क्रम असे.
गावामधला सावकार रोज त्या वाटेनं फिरायला जाई. कामगाराची आनंदी वृत्ती पाहून त्याला मोठं गूढ वाटे. तो मनाशी म्हणे, काय चमत्कार आहे पहा, मी इतका श्रीमंत आहे, मला मोठं घर आहे, पुष्कळ गडी माणसे आहेत, लोकांमध्ये मान आहे, माझी प्रकृती चांगली आहे, सर्व काही आहे, तरी या कामगाराजवळ आढळणारा आनंद माझ्याजवळ नाही. त्याच गावामध्ये एक साधू राहत असे. सावकार त्याच्याकडे गेला आणि त्यांना हा प्रश्न त्याला विचारला. साधू म्हणाला, याचं उत्तर सोपं आहे. तू असं कर, एका फडक्यात 9 रुपये बांध आणि ती पुरचुंडी उद्या गुपचूप कामगाराच्या झोपडीत टाकून दे आणि 8 दिवसांनी मला भेट. 8 दिवसांनी सावकार आणि साधू कामगाराच्या झोपडीवरती गेले. त्याला पाहिल्याबरोबर सावकाराला आश्चर्य वाटलं, कारण त्याची पूर्वीची आनंदी वृत्ती मावळली असून तो उदास दिसू लागला. साधून त्याला विचारलं, काय रे बाबा, तुला बरं नाही का? तू असा का दिसतोस? तुला कसली काळजी आहे का? कामगार म्हणाला, होय महाराज, 8 दिवसापूर्वी भगवंताच्या कृपेनं माझ्या झोपडीमध्ये कोणीतरी 9 रुपये टाकले, त्याच्यामध्ये 1 रुपया भर टाकून 10 रुपये करावेत, म्हणजे मला एक 10 रुपयाची नोट घेता येईल, म्हणून मी पैसे शिल्लक टाकत आहे. पण माझी मिळकत ती काय, आणा 2 आणे, आणि त्या मिळकतीतून मी कसा काय 1 रुपया साचवणार? या कारणामुळं मला मोठी काळजी लागली आहे. हे त्याचं बोलणं ऐकल्यावर सावकाराकडे पाहून साधून स्मितहास्य केलं. सावकार त्याचा अर्थ बरोबर समजला. दोघजण परत आले. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की आपल्या काळजीचं मूळ कारण लोभ हा आहे. लोभ म्हणजे आसक्ती, आणि जिथं आसक्ती आली तिथं काळजीच काळजी. जिथे आसक्ती आहे तिथे काळजी उत्पन्न झाली, तिथं चिंता उत्पन्न झाली, आणि जिथे चिंता उत्पन्न झाली तिथनं भगवंताचं स्मरण दूर गेलं. म्हणून भगवंताचं स्मरण करावं, आसक्तीला मारावं, चिंता करू नये, चिंतन करावं. आज आपली सगळ्यांची काय परिस्थिती आहे? आज आपल्या सगळ्यांची परिस्थिती त्या झोपडीत राहणाऱ्या कामगारापेक्षा निश्चितच चांगली आहे. तरी पण आज आपल्या चित्ताला स्वस्थता नाही, आज आपल्या मनाला शांती नाही, कारण आपलं मन, आपलं चित्त कोणत्या ना कोणत्या आसक्तीच्या पाठीमागे धावतंय. कोणते ना कोणती चिंता आपल्या काळजाला, आपल्या अंतःकरणाला सतावते, कारण आपल्याला काहीतरी मिळवायचंय. नेमकं काय मिळवायचंय हे काही आपलं ठरलेलं नाहीये. एक गोष्ट मिळाली की दुसरी मिळावीच वाटते.
9 रुपये झाले की जसा त्याला आणखीन 1 रुपया मिळावा वाटत होता आणि 10ची नोट पूर्ण व्हावं वाटत होती, तसंच आपल्या आयुष्याचं झालंय. एक सुखसुविधा झाली की दुसऱ्या सुखसुविधेच्या पाठीमागे आपण लागतो, दुसरी सुखसुविधा झाली की तिसऱ्या सुखसुविधेच्या पाठीमागे लागतो, तिसरी सुखसुविधा झाली की पुन्हा कशाची ना कशाची चिंता, आसक्ती, विवंचना आपल्या अंतःकरणाला लागते. म्हणून आपण ही आसक्ती जर अशीच कवटाळून ठेवत राहिलो तर मग भगवंत आपल्यापासून दूर जाईल, भगवंताचं नामस्मरण आपल्यापासून दूर जाईल. त्याच्यामुळे ही आसक्ती, ही चिंता आपण सोडून द्यावी. आसक्तीचा साधा सोपा अर्थ असा आहे की जो आसक्ती है लेकिन जा नहीं सकती उसे आसक्ती कहते हैं. ही आसक्ती जर घालवायची असेल, ही आसक्ती जर पिटाळून लावायची असेल तर त्या आसक्तीला उपाय एकच आहे आणि तो उपाय म्हणजे भगवंताचं नामस्मरण. भगवंताचं स्मरण जर सातत्याने आपण करत राहिलो तर आपण आपल्या आसक्तीवरती विजय मिळवू शकू. आणि एकदा का आपण आपल्या आसक्तीवरती विजय मिळवला की मग आपल्या जीवनामध्ये आनंदाची कमतरता नाहीच, मग आपल्या जीवनामध्ये चिंतेला काळजीला थारा नाही. म्हणून सर्वांनी नामस्मरण करावं, आपली आसक्ती घालवावी आणि आनंदात जीवन जगावं असा बोध या गोष्टीतून आपल्या सगळ्यांना श्रीब्रह्मचैतन्य महाराज करतात. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या याच्या रूपक कथा तुम्हाला कशा वाटल्या, याच्यावर ते तुमच्या अंतःकरणाचं काय चिंतन आहे ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये, कॉमेंटमध्ये तुमच्या नाव आणि गावासहित जरूर लिहून कळवा. आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग अगदी दररोज एक भाग दोन भाग ऐकण्याचा नियम करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचा उपदेश तुम्हाला सगळ्यांना कळेल. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि वाङ्मय प्रचार प्रसार करण्याच्या कार्यामध्ये तुमची देखील थोडीशी सेवा घडेल, तुमची देखील आणखीन त्या ठिकाणी आम्हाला मदत होईल. सगळ्यांना विनंती की आमचे हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. आजचं झालेलं हे महाराजांच्या वाङ्मयाचं चरित्राचं चिंतन श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणावर ते, रामरायाच्या चरणावर ते समर्पित करूयात. उद्या पुन्हा याच वेळेला श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत अंतःकरणापासून सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघु.
रघुराया.
देई मला इतुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.